पुण्यावरून देवदर्शनावरून परतणाऱ्या बर्वे कुटुंबावर काळाने घाला घातलाय. भरधाव कार पलटी होऊन भीषण अपघात झाला असून या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर नऊ जण जखमी झालेत. डोंबिवली येथील बर्वे कुटुंब पुणे येथून देवदर्शन उरकून डोंबिवलीकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जात असताना ते खालापूर पोलीस स्टेशन हद्दीत आले असता एर्टिगा कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव वेगातील कारने रस्त्याच्या बाजूला असलेल्या लोखंडी रेलिंगला जोरदार धडकल्याने हा भीषण अपघात झालाय. या अपघातात कारमधील मनीषा बर्वे वय चाळीस, सोनाली बर्वे वय पस्तीस, दिनेश बर्वे वय एकवीस, राहणार सर्व डोंबिवली, जिल्हा ठाणे या तिघांचा जागीच मृत्यू झालाय. तर सुमन बर्वे वय अडुसष्ट या गंभीर जखमी झाल्यात. तर चालक संदीप बर्वेंसह नऊ जण या अपघातात जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात पुढील उपचार चालू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पनवेल महामार्ग पोलीस, खालापूर पोलीस, पळस्पे पोलीस, देवदूत यंत्रणा, I R B यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य आदी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. कारमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी कामोठे एम जी एम रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले.